Ratnagiri जिल्ह्यातील दापोली गिम्हवणे गावात एक धक्कादायक घटना घडली. प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीनं खून केल्याचं समोर आले. आरोपी पत्नी नेहा निलेश बाक्कर आणि तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतले. या दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. झालं असं की निलेश बाक्कर यांचा सलूनचा व्यवसाय होता, मात्र ते सोमवारपासून बेपत्ता होते. त्यामुळे निलेश यांच्या भावानं आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली. त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या जबाबात तफावत आढळून आली. पोलिसांनी नेहा बाक्कर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता ते दोघे जण हॉटेलमधून बाहेर पडताना दिसून आले. एवढंच नाही, नेहाचा प्रियकर आणि पती दोघेही एका बियर शॉपीमधून बियर घेतानाचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळून आलं. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीनं दारू पाजून खून केल्याचं समोर आलं. त्यानंतर निलेशचा मृतदेह विहिरीत फेकण्यात आला. आरोपी मंगेश चिंचकर हा बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडलं. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी या प्रकरणी महत्त्वाची माहिती देताना म्हटलं,
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.